श्री गुरुचरित्र अवतरणिका. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्तात्रेय चरणारविंदाभ्यां नमः. गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः. प्रथम अध्यायी मंगलाचरण मुख्य देवतांचे असे स्मरण श्री गुरुमूर्तीचे दर्शन भक्ताप्रती झाले. द्वितीय अध्यायी ब्रह्मोत्पत्ती चारी युगाचे भाव कथिते श्री गुरु शे सेवा दीपिका प्रती घडली असे कथिले. नामधारका अमरजा संगमा श्री गुरु नेती आपुल्या धामा. अंबरीश दुर्वास याचा महिमा तृतीय अध्यायी कथिलासे. चतुर्थाध्यायी अनुसूयप्रती छळावया त्रिमूर्ती येते परितीचे पुत्र होती स्तनपान करती आनंदे. पंचमी दत्तात्रय धरी स्वयं अवतार पीठापुरी श्रीपादवल्लभ नामधारी तीर्थयात्रेशी निघाले. सहाव्यात लिंगा घेऊन रावण जाता गोकर्णे विघ्नेश्वरे विघ्न करुणी स्थापना केली तेची. गोकर्ण महिमा संख्यात रायाप्रती गौतम सांगत चांडाळी उद्धारिली अकस्मात. सातव्या अध्यायी वर्णिते माता पुत्र जीव देत होती तया प्रती श्रीगुरु कथा सांगते. शनी प्रदोष व्रत देती ज्ञानी करती अष्टमी. नवमाध्यायी रजकाप्रती कृपाळू गुरु राज्य देती दर्शन देऊ म्हणती बुडती गुप्त झाले मग तेथे. तस्करी मारिला भक्त ब्राह्मण तस्करा वदिती श्रीगुरु घेऊन ब्राह्मणाला प्राणदान देते. दशमाध्यायाला माधव ब्राह्मण करंजपुरी अंबा नामे त्याची नारी नरसिंह सरस्वती तिचे उदरी एकादशी अवतरले. द्वाश द्वादशाध्यायी मातेप्रती ज्ञान कथोनी पुत्र देती काशीक्षेत्री संन्यास घेती यात्रा करती उत्तरेची. माता पिताचे करंजपुरी भेटोनी येते गोदातीरी कुशिकव्यथेच्या विप्रावरी कृपा करीती त्रयोदशी. क्रूर यवनाने करुणी शासन सायदेवास वरदान देती श्रीगुरु कृपा करुणी चौदाव्या अध्यायाशी. पंचदशी श्रीगुरुमूर्ती तीर्थ सांगती शिष्याप्रती. यात्रे दवडोनिया गुप्त होती वैजनाथी श्रीगुरु. षोडशी ब्राह्मणा श्रीगुरुभक्ती कथोनी दिधली ज्ञानशक्ती. श्रीगुरु आले भिल्लवडी भुवनेश्वरी सान्निध. भुवनेश्वरीला मुख्य ब्राह्मण जिव्हा छेदोनी करी अर्पण. त्यास श्रीगुरूंनी विद्या देऊन धन्य केला सप्तदर्शी. घेबडा उपटून दरिद्र्याचा कुंभ दिधला हेमाचा. वर्णिला प्रताप गुरूचा अष्टम अध्यायात. औदुंबराचे करुनी वर्णन योगिनीस देऊनी वरदान. गाणगापुरास आपण एकोणविशी श्रीगुरु गेले. स्त्रियेचा संबंध दवडून पुत्र दिधले तिजला दोन. एक मरता कथिती ज्ञान सिद्धरूपे विसाव्यात. तेची कथा एकोणविसी प्रेत आणिले औदुंबरापाशी. श्रीगुरु येऊनी तेथे निशी पुत्र उठविती कृपाळू. भिक्षा दरिद्रता दरी घेती त्याची वंध्या महिष होती. तीस करुनी दूधवती बाविसाव्यात वर दिधला. तेविसाव्यात श्रीगुरूस राजा नेई गाणगापुरास. तेथे उद्धरती राक्षस त्रिविक्रम करी श्रीगुरु निंदा. भेटो जाती त्रिविक्रमा दाविती विश्वरूप महिमा. विप्र लागे श्रीगुरु पादपदा चोविसाव्यात वर देती. म्लेच्छापुढे वेद म्हणती विप्र ते त्रिविक्रमा छेडती. त्याला घेऊनी सांगती गुरुपाशी आला पंचविशी. सव्वीसाव्यात तया ब्राह्मणा श्रीगुरु सांगती वेदरचना. त्यागा म्हणती वादकल्पना परिते उन्नत नायकती. सत्ताविशी आणोनी पतिता विप्राशी वेद वाद करिता. कुंठित करोनी शापग्रस्ता ब्रह्मराक्षसा त्या केले. अष्टविशी तया पतिता धर्माधर्म सांगोनी कथा. पुनरपि देऊनी पतितावस्था गृहापती दावडिला. एकोणविशी भस्मप्रभाव त्रिविक्रमा कथती गुरुराव. राक्षसा उदरी वामदेव हा इतिहास तयाचची.
त्रिंशाध्यायी पती मरता तयासी स्त्री करी बहु आकांता. तीस श्रीगुरु नाना कथा कथोनी शांतवू पाहती. एकविसाव्यात तिची कथा पतिव्रतेचा धर्म सांगता. सहगमन प्रकार बोधिता ते श्री ते जगद्गुरु. सहगमनी निघता सती श्रीगुरूस झाले नमस्कारिती. आशीर्वाद देऊनी तिचा पती बत्तीसाव्यात उठविला. तेहतिसाव्यात रुद्राक्ष धारण कथा कुरकुट मुरकुट दोघेजण वैश्य वैश्येचे कथन करती. राया ते पराशर रुद्राध्याय महिमा वर्णन. चौतीसाव्यात निरूपण राजपुत्र केला संजीवन नारद भेटले राया ते. पंचत्रिंश प्रसंगात कचदेवयानी कथा वर्तत. आणिक सोमवार व्रत सीमंतिनीच्या प्रसंगी. छत्तीशी ब्रह्मनिष्ठ ब्राह्मणा स्त्रियेने नेले परान्न भोजना. कंटाळूनी धरती श्रीगुरुचरणा त्याला कर्ममार्ग सांगती. सप्तत्रिंशी नाना धर्म विप्र सांगोनी ब्रह्मकर्म. प्रसन्न होऊनी वरप्रदान देती श्रीगुरु तया ते. अष्टविंशी भास्कर ब्राह्मण तिघांपुरते आणिले अन्न. जेविले बहु ब्राह्मण आणिक गावचे शूद्रादी. सोमनाथाची गंगा युवती साठ वर्षाची वंध्या होती. तीस दिधला पुत्रसंतती एकोणचाळीसाव्या अध्यायी. नरहर करवी शुक्रकाष्ठा अचमवोनी दवंडिले त्याच्या कुष्ठा. शबरकथा शिष्य वरिष्ठा चाळिसाव्यात सांगती. एक्केचाळिसाव्यात सायदेव हस्ते देती श्रीगुरुसेवा. ईश्वर पार्वती संवाद बरवा. काशी यात्रा निरूपण. पुत्र कलत्रेशी सायदेव येऊनी करती श्रीगुरुस्तव. त्याला कथिली यात्राभाव वरही देती बेचाळीसी. बेचाळीसी अनंतव्रत धर्मराया कृष्ण सांगत. तेची कथा सायदेवाप्रत सांगुनी व्रत करविले. चौवेचाळीसी तंतुकार भक्ताशी श्री पर्वत दावोनी क्षणेशी. शिवरात्री पुण्यकथा त्याशी विमर्शन राजाला कथिली. पंचेचाळीस कुशीब्राह्मण आला तुळजापुराहून. त्याला करवोनी संगमी स्नान कुष्ठ नासोनी ज्ञान देती. कलेश्वर हिप्परगे ग्रामास श्रीगुरु भेटती नरहरी कवीस. आपुला शिष्य करीती त्यास. सेहेचाळिसाव्या अध्यायी. सत्तेचाळीस दिवाळी सण गुरुशी आमंत्रिती सात जण. तितुकी रूपे धरुनी आपण गेले मठही राहिले. अठ्ठेचाळीस शूद्र शेती त्याचा जोंधळा कापुनी टाकती. शतगुणे पिकवीन पुढती आनंदविले तया ते. एकोणपंचेचाळीस सती श्रीगुरुमूर्ती अमरजा संगमा महात्म्य किती स्नान करवणे दवडिती कुष्ठ दिवार्जिती. रत्नाबाईचे म्लेंछाचा स्फोटक दवडिती भक्तिस्तव त्याचे नगरा जाती. पुढे श्री पार्वती भेटो म्हणती पन्नासावे अध्यायी. एकावन्न बावन्न श्रीगुरुमूर्ती देखोनिया क्षिती पापप्रवृत्ती उपद्रवितील नाना याती म्हणून गुप्तरूपे राहावे. ऐसा करुणी निर्धार शिष्याशी सांगती गुरुवर. आजी आम्ही जाऊ पर्वतावर मल्लिकार्जुना यात्रेशी. ऐसे ऐकोनी भक्ताप्रती मनी होती अति उद्विग्न. शोक करीती अग्र दोन श्रीगुरु चरणी लोळती. इतुके पाहुनी श्री गुरुमूर्ती वरद हस्ती तया कुरवाळीती. मदभजनी धरा आसक्ती मठधामी राहुनिया. ऐसे बोधोनी शिष्याशी श्रीगुरु गेले कर्दळी वनाशी. नाविक मुखे सांगुनी गोष्टीशी निजानंदी निमग्न होती. ऐसे अपार श्रीगुरुचरित्र अनंत कथा परमपवित्र. त्यातील बावन्न अध्याय मात्र प्रस्तुत कथिले तुजलागी. सिद्ध म्हणे नामधारका तुझ कथली अवतरणिका. श्रीगुरु गेले वाटती लोका परी श्रीगुरु गुप्त असती गाणगापुरी. कलियुगी अधर्म वृत्ती पावले श्री म्हणून श्रीगुरु गुप्त झाले. भक्तजनांना जैसे पाहिले तैसे भेटती अद्यापि. श्री दत्तात्रय भगवान की जय. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.